जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात सैराटची पुनरावृत्ती घडली आहे. जळगावातील चोपडा शहरात एका सेवानिवृत्त CRPF अधिकाऱ्याने आपल्याच मुलीची गोळ्या झाडून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत तृप्ती अविनाश वाघ वय 24 यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर तिचा पती अविनाश वाघ याच्या पाठीत गोळी घुसली आहे. ते गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर जळगावच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 2 वर्षांपूर्वी तृप्ती आणि अविनाश यांनी प्रेमविवाह केला होता. हा विवाह तृप्तीचे वडील किरण मंगले यांना मान्य नव्हता. अविनाशच्या बहिणीच्या हळदी समारंभासाठी तृप्ती आणि अविनाश चोपडा येथे आले होते. किरण मंगले यांना मुलीने प्रेमविवाह केल्याचा राग मनात होता. हाच राग मनात धरून आलेल्या किरण मंगले यांनी तृप्ती आणि अविनाश यांच्यावर गोळीबार केला. त्यांनी 3 राऊंड फायर केले. यात तृप्तीचा जागीच मृत्यू झाला, तर अविनाश याच्या पाठीला गोळी लागली, तर दुसरी गोळी हाताला लागल्याने ते गंभीर जखमी झाले.
अपनी ही लड़की और जवाई को गोली मारी है। जिस प्रकार से इस घटना में लड़की की डेथ होने की जानकारी सामने है, क्या घटना हुई है?
किरण मंगले नाम का एक रिटायर्ड CRPF PSI है। उसकी लड़की की शादी पूना में अविनाश वाघ, उनका ही रिश्तेदार है, उनके साथ एक साल पहले हुआ था। ये दोनों का प्रेम विवाह हुआ था। ये शादी इसको मंजूर नहीं थी। उसी कारण कल जब ये चोपड़ा में उसकी अविनाश की बहन की शादी चल रही थी, उस शादी में आके उसने फायरिंग करके खुद की लड़की तृप्ति उसको मार दिया है और उसका जवाई जो है अविनाश, वो जख्मी है।
सर, इस घटना में जो गोलीबारी करने वाले रिटायर्ड पुलिस अधिकारी, उनको भी कुछ लोगों ने यहाँ पे मारहाण की है, उसमें वो भी गंभीर तौर से जख्मी होने की जानकारी सामने आई है।
हाँ, जब ये इंसिडेंट हुआ तो वहाँ पे बहुत सारे लोग थे। तो जब उन्होंने उनके सामने जब गोलीबारी की घटना हो गई तो गुस्से में आ गए, उसको पकड़ा, उसको भी मार दिए और वो बुरी तरह से घायल है। अभी इसका इलाज जलगांव में चल रहा है।
सर, इस पूरी घटना में अभी क्या मामला पुलिस में दर्ज किया गया है?
अभी इसमें हमने अविनाश की जो माँ है उसकी कंप्लेंट लेकर यहाँ पे मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर और आर्म्स एक्ट के तहत ऑफेंस रजिस्टर किया है। इन्व्हेस्टिगेशन चल रहा है। काल चोपडा शहरामध्ये रात्री 10 वाजताच्या सुमारास आंबेडकर नगरामध्ये एका ठिकाणी लग्नाचा कार्यक्रम होता आणि त्याच्या आदल्या दिवशी आज लग्न होतं, काल त्याच्या हळदीचा कार्यक्रम होता. हळदीचा कार्यक्रम सुरू असताना अचानक त्या ठिकाणी एका व्यक्तीनं गोळीबार केलेला आहे. त्या गोळीबारामध्ये ज्या व्यक्तीनं गोळीबार केला त्याची स्वतःची मुलगी आणि जावाई या दोघांना गोळी लागलेली आहे. मुलगी मरण पावलेली आहे आणि जे जावाई आहे त्याच्या कमरेत गोळी लागलेली आहे, तो जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे.
सर, या सगळ्यांची नावं काय आहेत आणि गोळी हत्या करण्यापाठीमागचं कारण काय? गोळीबार
गोळीबार करणारा जो आहे तो किरण अर्जुन मंगळे हा शिरपूरचा राहणारा आहे आणि त्याची जी मुलगी आहे, मुलीचं नाव तृप्ती आहे. तिने एक वर्षापूर्वी प्रेमविवाह केला होता. त्यांचाच एक नातेवाईक आहे अविनाश वाघ नावाचा, तो पुण्यात असतो. त्या दोघांनी प्रेमविवाह केला आणि हा जो प्रेमविवाह झाला होता तो ह्या किरण मंगळेला मान्य नव्हता, म्हणजे मुलीच्या वडिलांना मान्य नव्हता आणि त्यातून ही हत्या झालेली आहे.
कारण काय, विरोधाला कारण काय होतं की प्रेमविवाहाला विरोध का होता?
एकतर त्यांचा कौटुंबिक वाद होता आणि मुलगी MBBSचं शिक्षण घेत होती, मुलगा कमी शिकलेला होता. वडिलांची अशी इच्छा होती की त्या मुलीनं अशा कमी शिकलेल्या मुलासोबत लग्न करू नये.
सर,
नातेवाईकच होता सर, मुलगा नातेवाईक होता.
एकमेकाचे नातेवाईक आहेत, जवळचे नातेवाईक.
रात्रीचा नेमका घटनाक्रम काय होता सर? त्यांचं टार्गेट नेमकं कोण होतं? काही तपासात काही समोर आलं आहे का तसं?
टार्गेट सरळ सरळ असं होतं की मुलीचे जे वडील आहेत किरण मंगळे यांना मुलगी आणि त्यांचं जावई या दोघांना गोळी घालायची होती.
तेव्हा नेमकं काय चालू होतं सर ते लग्नात?
सर, एक.
हां, लग्नामध्ये हळदीचा कार्यक्रम सुरू होता. त्या ठिकाणी हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर DJ लावून तिथं सगळी मुलं वगैरे नाचत होती मंडपामध्ये.
तेव्हाच झाली का सर?
तेव्हा ही घटना घडली.
या सगळ्या घटनेत आता गुन्हा काय दाखल केलेला आहे आणि या सगळ्यांची प्रकृती कशी ज्यांना गोळ्या लागल्या?
हां, ही गोळ्या झाडल्यानंतर तिथं जी काय लोकं होते, नाचत होती मुलं, त्या सर्वांनी मिळून हा गोळी झाडणारा जो किरण मंगळे आहे याला पण मारहाण केलेली आहे. तो पण जखमी आहे, त्याच्यावर जळगावमध्ये उपचार सुरू आहेत आणि जो त्यांचा जावई आहे त्याला पुण्याला शिफ्ट केलेलं आहे. त्याची प्रकृती व्यवस्थित आहे, पुण्यामध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी जे जखमी मुलगा आहे अविनाश वाघ, त्याच्या आईची तक्रार घेतलेली आहे. आईच्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. खुनाचा प्रयत्न, खुनाचा आणि आर्म्स ॲक्ट याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास चोपडा सिटीचे PI Madhukar Salve करत आहेत.
सर, घटनास्थळी एकूण किती राऊंड फायर झाले?
एकूण घटनास्थळी 3 राऊंड फायर केलेले आहेत. 2 अविनाश वाघला लागले आणि एक त्या मुलीला लागले.
मुलीचा जागीच मृत्यू झाला.
मुलीचा मृत्यू झाला.